अगं ऐक ना, जरा माझं डोकं दाबून दे बरं, खूप दुखतंय ग.
सारखं काय रे तुझं डोकं दुखत असतं? आत्ता मी आहे म्हणून. लग्नाआधी कोण तुझं डोकं दाबून जात होतं?
नाही, लग्नाआधी मला डोकी दुखी नव्हती ना ग. ऐका ना, आपल्याकडे राहण्यासाठी भाड्यानं फ्लॅट मिळेल का? फ्लॅट आहे बरं का, पण आमच्याकडे फक्त मुलीच राहतात. नाही, त्यांना मुलींना काही प्रॉब्लेम नसेल तर राहील मी, विचारा त्यांना एकदा.
बोलून गेलो, श्वास माझा थांबला.
नाही का?
भगवान है कहाँ रे तू, है खुदा.
काय जेवण बनवलं नाहीस?
अहो, मी झोपली होती.
इथं एक टाइमच जेवतोय मी, ती पण तुला बनवता येत नाही ना. आता मी घरातच जेवत नाही, आता मी चाललो हॉटेलला.
अहो, फक्त 10 मिनिटं थांबता?
काय जेवण बनवणार?
अहो, बनवणार नाहीये, 10 मिनिटात मी पण रेडी होते ना, म्हणजे आपण सोबतच जाऊया.
अरे अतुल.
हे झोपू दे रे.
अरे आहे तर ती शेजारची मुन्नी आल्या, साखर पाहिजे तिला.
दिव्या की मग, त्यात काय प्रॉब्लेम आहे?
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर.
अहो, तुमच्या आयुष्यात माझी काय किंमत आहे?
अगं येडे, तुझी किंमत करोडोत आहे, करोडोत.
मग त्याच करोड रुपयातले मला 5000 रुपये द्या, मला शॉपिंगला जायचंय.
हॅलो.
हॅलो.
जेवल्या का?
हा, आत्ताच झालं.
कसा झाला माझा मसाला भात?
पण मला एक गोष्ट सांग, आज भातामधून टूथपेस्ट सारखा वास काऊन येत होता?
अहो, आपल्या घरी भाताला लवंग, वेलदोडे, दालचिनी नव्हती ना.
मग काय केलं तू?
तर मग काय, आपल्या घरी ते रामदेव बाबाची पतंजली टूथपेस्ट नाही काय, त्याच्यामध्ये सगळंच राहते, ते टाकली.
पागल गिगल झाली का? मारून टाकशील का माणसाले?
अरे अनिकेत, तुला माहितीये, ज्या भटजीने आपलं लग्न लावलं ना, ते भटजी वारले रे.
अगं, एक ना एक दिवस त्याला त्याच्या कर्माची फळं तर मिळणारच ना.
अगं अनन्या, काल मला स्वप्न आलतं आणि स्वप्नात तुझं लग्न झालतं.
खरंच? अय्या, मी कशी दिसत होती?
बोलून गेलो, श्वास माझा थांबला.